कडून दीपावली निमित्त सुरेल स्वरांची दिवाळी संध्या, श्रोते मंत्रमुग्ध. कुडूस गावात दीपावलीच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेना कुडूस विभाग वाडा तालुका यांच्या वतीने भव्य दिवाळी संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही या कार्यक्रमाने परिसरातील नागरिकांना आनंद, उत्साह आणि संस्कृतीचा झंकार अनुभवायला मिळाला. कार्यक्रमात विविध संगीत सादरीकरणे, गीत संगीत आणि दीपोत्सवाच्या सजावटींनी वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट आणि जल्लोषात प्रत्येक सादरीकरणाचे स्वागत केले. हिंदू धर्मात दीपावली ही एक फक्त प्रकाशाचाच नाही, तर नव्या वर्षाचा प्रारंभ आणि एकतेच्या भावनेचं प्रतीक मानली जाते. त्या परंपरेला चालना देत या कार्यक्रमाद्वारे शिवसेना व युवा सेना पदाधिकाऱ्यांनी समाजात ऐक्य, संस्कार आणि आनंदाचा संदेश दिला. कार्यक्रमावेळी शिवसेना आणि युवा सेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच परिसरातील अन्य मान्यवर, तरुण आणि संगीत प्रेमींनी कार्यक्रमाचा मनमुराद आस्वाद घेतला. दिवाळीच्या झगमगत्या रात्रीत कुडूसमध्ये दिवाळी संध्याने खऱ्या अर्थाने उत्सवाचा प्रकाश उजळून टाकला. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.